बोलतोय तर इमोशनल हो रहा हूँ. इस दुनिया में माँ है तो सब कुछ है. आणि माझ्या आईने मला पुश केलं आणि माझ्या आईच्या कारण मी हे पहिली मराठी आणि तेलुगू फिल्म बनवली. ते कलाकार, ते टेक्निशियन्स आज तुम्ही त्यांना मराठी चित्रपटमध्ये बघणार. माझ्या आईनीच मला सगळं काय दाखवलंय. बोलते ना, माझ्या आईच्या कारणच मी हे दुनिया देख सका हूं. तर माझ्यासाठी माझी आई लई इम्पॉर्टंट आहे. आणि कसं मी थोडा तर अगर माता पिता आहे, आई वडील आहे, तर तुमच्याकडे ह्या जगाती सगळं गोष्ट आहे, राईट?
नमस्कार मंडळी, aho vikramarka चित्रपट नुसताच ट्रेलर आपलं लॉन्च झालेला आहे, आपण तो पाहिलेला आहे आणि मी देवसोबत आहे. देव, मराठीमध्ये हा चित्रपट करतोस. मी स्पेशली मराठीमध्येच क्वेश्चन करते कारण की तू पुण्यात वाढलेला आहेस, पण इतक्या वर्षानंतर मराठीमध्ये येताना म्हणजे कोणती भावना होती तुझ्या मनात?
सगळ्यात पहिले सगळ्यांना माझं नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पुण्यातला, माझा जन्म पुण्यात झाला आहे आणि मी साऊथमध्ये पाठी लाईक पिछले 14 साल से मी तिकडं काम करतोय. पण लॉकडाऊनमध्ये ज्या वेळेस मी पुण्याला आलो तर मला असं वाटलं की एक मराठी सिनेमामध्ये एक ग्रोथ या एक स्टॅग्नंट बजेट आहे आणि ज्यांच्या संग मी काम करतोय ते दिग्गज लोक आहे साऊथचे. तर माझं एक स्वप्न होतं आणि माझ्या आईने मला पुश केलं आणि माझ्या आईच्या कारण मी हे पहिली मराठी आणि तेलुगू फिल्म बनवली ज्याच्यात खूप सारे मराठी ॲक्टर्स आहे. जैसे हिंदी में बहुत सारे हिंदी और साउथ के एक्टर्स रहते, तरी पहिल्यांदा खूप सारे मराठी ॲक्टर्स आहे आणि साऊथचे दिग्गज टेक्निशियन्स, ज्यांनी बाहुबली, RRR केलंय, ज्यांनी ऑस्कर आणलंय, ते कलाकार, ते टेक्निशियन्स आज तुम्ही त्यांना मराठी चित्रपटमध्ये बघणार.
निश्चितच तुमच्या आईचं हे स्वप्न होतं आणि अगदी ट्रेलर लॉन्च सुद्धा आईच्या हस्ते केलंय की स्टार्ट करा म्हणून, तर ही खूप चांगली गोष्ट आणि भावनिक गोष्ट होती तुमच्यासाठी. पण लहानपणी आईसोबत एखादा चित्रपट मराठी पाहिलेला का कधी?
माझ्या आईनीच मला सगळं काय दाखवलंय. बोलते ना, माझ्या आईच्या कारणच मी हे दुनिया देख सका हूं. तर माझ्यासाठी माझी आई लई इम्पॉर्टंट आहे. आणि कसं मी थोडा आता बोलतोय तर इमोशनल हो रहा हूँ. इस दुनिया में माँ है तो सब कुछ है. और आप जब ये फिल्म देखेंगे, आप बोलेंगे कि वाह, आप सब क्या है. देखो, आज आपके पास सब कुछ रहेगा, अगर अपने पेरेंट्स ही नहीं है, राइट, अगर अपने माता पिता ही नहीं है तो फिर कुछ नहीं है. अगर माता पिता आहे, आई वडील आहे, तर तुमच्याकडे ह्या जगाती सगळं गोष्ट आहे, राईट?
छत्रपती शिवाजी महाराज पोस्टरवर आपल्याला दिसतात, त्यांच्याबद्दल काय मनात भावना आहेत?
सगळ्यात पहिले मला हे सांगायचं आहे, आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजचं रक्त आहे. आम्ही लोक तेवढे जिद्दी आहे. जसे महाराजने अख्खं हिंदुस्थानला स्वतंत्र दिलंय, तसंच आम्ही आहे. अख्ख्या वर्ल्डमध्ये आम्ही पण राज करणार सिनेमा थ्रू. हे माझं पॅशन आहे.
निश्चितच, म्हणजे इतकं छान मराठी बोलताय तुम्ही आणि इतका छान प्रयत्न करताय, आमच्या प्रेक्षकांना पण आवडेल. पण मराठी कलाकारांसोबत काम करताना काय जोश होता?
सगळ्यात पहिले मला तेजस्विनी मॅडमला thank you सांगायचं. She is a very renowned actress. बहुत कुछ सीखने मिला त्यांच्याकडनं. She is very beautiful, like अतिसुंदर आहे आणि त्यांचं ॲक्टिंग और खूबसूरत है. पर सबसे पहले ये बोलना चाहता हूँ, she was very cooperative. पहिल्यांदा त्यांना ज्या तरीके से प्रेझेंट केलं आहे, लई ॲक्शन और ये, शी कॉपरेटेड आणि त्यांना thank you सांगायचं आहे. प्रवीण तरडे साहब, he is a brother, मोठे भाऊ आहे. आंख बंद करके मेरा हात पकडा था आणि तुम्ही ते केमिस्ट्री पडद्यावर बघणार. एक गोष्ट सांगतो, 30 तारखेच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्रात कोणीही महाराष्ट्रीयन असं नाही बोलणार, आमची पिक्चर दुनिया पे राज नहीं करती. ये पिक्चर आने के बाद ते तुम्ही सुपर हिरो बोला या काय पण बोला, आपण लोक महाराष्ट्रीयन मराठी फिल्म रूल करणार पुऱ्या जगावर.
एक नंबर. हीच तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ देत आणि जगात भारी हा चित्रपट ठरू देत, हीच शुभेच्छा देते. Thank you, thank you so much, thank you.
Thank you. Jai Maharashtra.